आहे, चांगलं मार्केट आहे आणि सगळ्या भाज्या मिळणारं मार्केट आहे. तुम्हाला कुठली भाजी मिळणार नाही असं होणार नाही. जी बघितली नसेल त्या पण भाज्या बघायला मिळतात. मार्केटमध्ये प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन भाजी आपल्याला बघायलाच मिळते. हळदी, हे बघा हळद आहे, ही हळद. हे बघा ही एक वेगळ्या प्रकारची दुधी. आणि आपली व्हिडिओ सोबत शॉपिंग पण सुरू आहे ना.
ही नाशिकचा प्युअर माल आले आहे.
ही आपली कलमी आंब्याची कैरी आहे, एकतर कमी दिसते, इथून मागच दिसते. नॉर्मल रेट आहे लसूणचा मार्केटमध्ये आणि गर्दी तुफान आहे मार्केटमध्ये. ही बघा इकडे. हा? हे तुम्हाला ना कोथिंबीर सारखं दिसेल बघा, ह्याला इंदोरी गाजर म्हणतात. इंदोरी स्वस्त झाले टोमॅटो एकदम. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मकर संक्रांती आहे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आणि कोणी तिळगुळ नाही दिले तरी पण त्यांच्याशी गोडगोडच बोला. तर आज मी आलो आहे ते भाजी मार्केटला, वाशीच्या आपल्या ए पी एम सीचं भाजी मार्केट. आणि आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल हे ए पी एम सीचं भाजी मार्केट आहे. बघा इकडे लोकांची गर्दी दिसते का? ही रिटेल भाजी मार्केटची आहे. रिटेल म्हणजे अर्धा किलो, एक किलो, सव्वा किलो असं तुम्ही घेऊ शकता, दीड किलो, अडीच किलो. आणि समोर जे गोडाऊन आहेत, हे बघा इकडे जी गोडाऊन आहे दिसतं तुम्हाला इकडे बघा, ही जी गोडाऊन्स आहेत तिथे असतं wholsale bhaji market. म्हणजे डायरेक्ट गोणीच्या गोणी, पंचवीस किलो, पन्नास किलो, तीस किलो, जशी गोणी असेल तशी, जशी भाजी ज्या गोणीत बसत असेल तशी. आणि ते सकाळी आठ साडेआठपर्यंतच असतं मेनली. आता हे आपलं भाजी मार्केट आहे, बराच वेळ असतं. तर चला आज ह्या भाजी मार्केटमध्ये कुठकुठल्या भाज्या आहेत आणि काय रेट चालू आहेत, भाज्या महाग झाल्या, स्वस्त झाल्या, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुळा, मुळाची कशी जोडी आहे?
दस दस रुपया सेठ, दस रुपया एक एक आएगा एक पिंडी दस
एक मुळा दहा रुपये. हा मत काढो, मत काढो.
ये सब ले लो पचास रुपए का, सब ले लो, सब सब दे दे जितना है.
बघा बघा, सगळे मुळे पन्नास रुपयाला देतो, पण एक मुळा दहा रुपयाचा आहे. हे लसूण कसा किलो आहे रे?
दो सौ साठ है.
हे तीनशे आहे आणि तो दोनशे साठ. ओके. आणि कांदा कसा लावलाय? हे बघा दीडशे रुपये पाच किलो कांदा. कांदा लसूण. कसे आहे पुदिन्याची जुडी? हे बघा दहा दहा रुपये पुदिन्याची जुडी आहे, एकदम फ्रेशवाली. हे बघा वीस रुपयाला तीन, दहा दहा रुपयाला एक जोडी, वीस रुपयाला तीन तीन रुपये. हे बघा इकडे मटर, मटर कसं आहे?
एक सौ तीस रुपये ढाई किलो.
बघा एकशे तीस रुपयाला अडीच किलो. हे बघा हे मटर एकशे तीस रुपये अडीच किलो. मिरची कशी आहे दादा? शंभर रुपये किलो, अडीच किलो. बघा इथे अडीच किलोचाच रेट आहे, शंभर रुपये अडीच किलो, चाळीस रुपये किलो. आणि अद्रक कसं आहे? हे बघा दीडशे रुपये अडीच किलो, साठ रुपये किलो. बघा हे आलं. हे दोडका कसं आहे?
दोडका एक सौ बीस का ढाई किलो,
हे बघा एकशे वीस रुपये अडीच किलो. किलो लेगा तो कैसा?
एक किलो पचास है,
बघा एक किलो पन्नास रुपये. आणि शिमला
साठ रुपये किलो.
बघा शिमला आहे साठ रुपये किलो. टमाटो कसे आहेत?
साठ रुपये अढ़ाई किलो लगा देंगे.
तर टोमॅटो साठ रुपये अडीच किलो. स्वस्त झाले टोमॅटो एकदम, साठ रुपये अडीच किलो.
क्या चाहिए?
कसं आहे ते? शंभर रुपये अडीच किलो, चाळीस रुपये किलो. बघा, चाळीस रुपये किलो आहे फ्लॉवर. आणि इकडे वांगी कशी आहेत? चाळीस रुपये किलो. हे बघा, वांगी पण चाळीस रुपये किलो. आणि इकडे बघा, कसे गाजर आहे?
साठ रुपये किलो है.
हे बघा, साठ रुपये किलो. हे गावठी टाईपचे गाजर म्हणतात त्याला, साठ रुपये किलो. हे बघा, ह्याला इंदोरी गाजर म्हणतात, इंदोरी, गावठी नाही, सॉरी, इंदोरी गाजर. हे बघा, साठ रुपये किलो. आणि इकडे बघा सर्व हे दम आलू, दम आलू, दम आलू कसं आहे दादा?
पैंतीस रुपये.
हे किती, एक किलो आहे? हे बघा, पस्तीस रुपये किलो दम आलू. आणि इकडे मका वगैरे सोलून ठेवलेली आहे. हे कसा मका? हे बघा, सत्तर रुपये मका. आणि इकडे सर्व तुम्हाला बाहेरच्या भाज्या दिसतील, या कलरफुलवाल्या भाज्या आहे बघा दादाकडे सुरुवातीलाच या मार्केटला आल्यावर. आणि इकडे हे शिमला कसं पॅकिंग केलंय?
दो सौ बीस रुपये किलो है.
दोनशे वीस रुपये किलो. किलो पे आहे क्या? हे पॅकेट कितने ग्राम का है?
वजन पे, वेट पे सर.
वेट पे, ओके. बघा, दोनशे वीस रुपये किलो. असे बघा शिमला मिरची आहेत खाली, दिसतात का? सगळ्या शिमला मिरची आहेत. आणि हे ब्रोकली कसे दादा? साठ रुपये किलो. हे बघा, साठ रुपये किलो ही ब्रोकली आहे. हे बघा, ते सेलरी, सेलरी पत्ता, हे कसं किलो आहे? हे बघा, हे पण साठ रुपये किलो. बघा, हे तुम्हाला ना कोथिंबीर सारखं दिसेल लांबून, हे असं असतं. हे सेलरी पत्ता. और हे टोमॅटो कसं आहे छोटा? हे बघा, चाळीस रुपये पॅकेट आहे. हे तुम्हाला चेरीसारखं दिसेल, मी फसलो होतो, पण हे टोमॅटो आहेत. बघा, हे कुठले टोमॅटो असतात दादा? पुण्यावर नाही येतात? हे बघा, पुण्याचे टोमॅटो पण केवढे छोटे आहेत बघा. हे किती, दोनशे ग्रॅम? बघा, चाळीस रुपयाला दोनशे ग्रॅम, महाग असतात ते टोमॅटो. हे बघा, आणि हे आहे जुगनी. हे बघा, हे सर्व चायनीज भाजी आहेत ॲक्च्युली. आणि हे बघा, हे दुकानाचं नाव आहे, दिसलं का तुम्हाला? Nature fresh. ह्याच्याकडे तुम्हाला सर्व अशा चायनीज भाज्या मिळतील. हे बघा. आणि जुगनी कशी आहे दादा? हे बघा, ऐंशी रुपये किलो जुगनी. काकडीसारखी दिसेल तुम्हाला बघा. हा
एक महिन्यानंतर चारशे रुपये होणार.
रेट वाढणार, चारशे रुपये होणार. बघा, गरमी आली की मग भाज्या कमी होणार, तेव्हा चारशे रुपये होणार आहे जुगनी वगैरे सर्व. अशा वेगवेगळ्या भाज्या आहेत. हे गाजर कसे आहे दादा?
सौ रुपये ढाई किलो.
शंभर रुपये अडीच किलो. शंभर रुपये अडीच किलो गाजर आहे. आणि इकडे काकडी पण आहे, वांगी पण आहे. आणि वांगी कशी आहे?
वांगी एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये अडीच किलो. हे बघा, ही दीडशे रुपये अडीच किलो आणि ही एकशे तीस रुपये अडीच किलो. आणि दादाकडे इकडे तोंडली पण आहे. हे काक हे कारले कसे आहे मित्रा?
हे बघा साठ रुपये किलो कारली आणि भेंडी. हे बघा, हे बघा भेंडी दीडशे रुपये अडीच किलो म्हणजे साठ रुपये किलो.
ये क्या है, अभी लेके आया भिंडी.
हे बघा इकडे आहेत भाज्या.
नहीं, मेरा कल का भिंडी पड़ा है.
आणि काकडी कशी आहे? काकडी हे बघा, काकडी सौ रुपये अडीच किलो. हे कसं आहे फरसबी?
सौ रुपये ढाई किलो.
बघा शंभर रुपये अडीच किलो फरसबी. आणि इकडे दुधी, दुधी कसं आहे मित्रा?
अस्सी का ढाई किलो.
हे बघा ऐंशी रुपये अडीच किलो दुधी. आणि कारली?
कारले एक सौ बीस.
हे बघा, कारली एकशे वीस रुपये किलो आणि दोडका पण एकशे वीस.
दोडका सौ रुपये ढाई.
हे बघा शंभर रुपये अडीच किलो दोडका, एकशे वीस रुपये अडीच किलो कारली आणि हे ऐंशी रुपये अडीच किलो. हे बघा इकडे तुरीची शेंग आहे. हे कशी आहे तूर? ती आहे एकशे वीस रुपये अडीच किलो. हे बघा पन्नास रुपये किलो, एकशे वीस रुपये अडीच किलो तुरीची डाळ आहे. बघा तुरीच्या शेंगा, डाळ नाही सॉरी, तूर डाळीच्या शेंगा आहे. बघा हे बीट कसं आहे?
दीड सौ रुपये ढाई किलो.
सौ रुपया. हे बघा शंभर रुपये अडीच किलो बीट. आणि इकडे काकडी कशी आहे दादा? एकशे तीस रुपया अढाई किलो. हे बघा एकशे तीस रुपये अडीच किलो काकडी. आणि बघा इकडे शिमला मिरची आहे एकशे वीस रुपये अडीच किलो. आणि गर्दी तुफान आहे मार्केटमध्ये. बघा इकडे दिसते तुम्हाला गर्दी. आज मकर संक्रांत आहे, संक्रांतीच्या दिवशी पण गर्दी बघा किती आहे मार्केटमध्ये. हे तोंडली कशी आहे मित्रा? हे बघा शंभर रुपये अडीच किलो, चाळीस रुपये किलो तोंडली. आणि मटार
एक सौ बीस में ढाई किलो.
हे बघा मटार एकशे वीस रुपये अडीच किलो, पन्नास रुपये किलो मटार. आणि बघा हरभरा एकशे वीस रुपये अडीच किलो, एकशे वीस रुपये अडीच किलो. कशी आहे कोबी?
साठ रुपये
अडीच रुपये अडीच किलो, साठ रुपये, साठ रुपये अडीच किलो कोबी. कोबी स्वस्त झालंय.
पन्नास देणे, पन्नास देणे.
हा हे बघा पन्नास रुपयाला पण अडीच किलो मिळते तुम्हाला कोबी. बघा इकडे लसूण पण आहे रिटेलमध्ये. कसं आहे लसूण ये वाला? दो सौ चालीस रुपये किलो. और ये
ये दो सौ अस्सी है, दो सौ साठ.
हे बघा दोनशे साठ, दोनशे ऐंशी आणि दोनशे चाळीस रुपये किलो लसूण. आणि तो तीनशे रुपयेवाला पण आहे इकडे, तीनशे रुपये किलो. हाच नॉर्मल रेट आहे लसूणचा मार्केटमध्ये. बघा ही शेवग्याची शेंग सत्तर रुपये किलो. आणि ही नेहमी कधी या महागच भेटते तुम्हाला मार्केटमध्ये, एकतर कमी दिसते, तिथून महागच दिसते. सत्तर रुपये किलो आहे शेवग्याची शेंग. इकडे बघा इकडे कांद्याची पात आहे. कसा आहे कांदा दादा? बारा रुपये जुडी. हा तेच एक जुडी ना, बारा रुपये. आदला मधला रेट आहे रे, दहा नाही पंधरा नाही, बारा रुपये. बघ. ओके बारा रुपये. बघा कांद्याची जुडी बारा बारा रुपये. आणि पालक कसं आहे? बारा रुपये. बघा पालकची जुडी पण बारा रुपये. तर बघा हा भोपळा आहे, हा तसा वीस रुपये किलो नाही, तर तुम्हाला तर हा अख्खा भोपळा जसा बसेल तसा, कारण हा कापून नाही देणार. हा बघा वीस रुपये किलो आहे. आणि सुरण कशा दादा?
हे बघा, दोनशे रुपये अडीच किलो, ऐंशी रुपये किलो सुरण. आणि इकडे दादाकडे हा भोपळा कसा आहे? वीस रुपये किलो. बघा, हा पण वीस रुपये किलो. आणि हा कोहळा कसा आहे दादा? कोहळा
ये साठ रुपया ढाई किलो, चौबीस रुपया किलो.
हे बघा, साठ रुपये अडीच किलो, चोवीस रुपये किलो. और ये अपना मद्रासी काकडी,
मद्रासी ककड़ी पचास रुपये किलो.
काकडी आहे ना मद्रासी? हे बघा, पन्नास रुपये किलो मद्रासी काकडी.
हाँ, ककड़ा
हे बघा. आणि हे बघा, इकडे कांदे आहेत. हे बघा, हे कांदे तीस रुपये किलो. आणि बघा, ह्याला सांगितलं वजनामध्ये पाप झाला तर बघ तू. हे बघा, ह्याच्या भरोश्यावर. आणि तीस रुपये किलो कांदे बघा येतात ते. आणि पाच किलो घेतले तरी तोच रेट मिळतो, दीडशे रुपयाला पाच किलो. आता मी पाच किलो कांदे घेतलेत. आणि बटाटा कसा दादा?
एक सौ चालीस का पाँच किलो.
हे बघा, एकशे चाळीस रुपये पाच किलो, म्हणजे काय अठ्ठावीस रुपये किलोने मिळतात तुम्हाला. लिंबू कसं आहे?
चालीस का डजन.
चाळीस रुपयाला एक डझन लिंबू. हे बघा, चाळीस रुपयाला इकडे दादाच्याकडे चाळीस रुपयाला एक डझन. आणि छोटेवाले हे बघा, वीस रुपयाला एक डझन, हे चाळीस रुपयाला एक डझन.
बीस.
आणि मका कसं आहे?
पचास का तीन.
पन्नास रुपयाला तीन. हे बघा, पन्नास रुपयाला तीन. आणि शेंग कसे किलो ती?
ढाई सौ रुपये ढाई किलो, सौ रुपये किलो.
हे बघा, शंभर रुपये किलो, अडीचशे रुपये अडीच किलो शेंगा. कैरी पण आहे. कैरी कसं आहे?
कैरी एक सौ बीस रुपये.
बघा, कैरी एकशे वीस रुपये किलो. आणि ही बघा, ही आपली कलमी आंब्याची कैरी आहे, एकशे वीस रुपये किलो. हे दोनों सेम आहे. हे बघा, ही पण एकशे वीस रुपये किलो, ही पण एकशे वीस रुपये किलो. हे चवळी कशी आहे दादा?
चलो के साठ रुपये, साठ रुपये किलो.
हा, साठ रुपये किलो. बघा, चवळी साठ रुपये किलो. आणि पापडी?
पापड़ी चालीस.
आणि पापडी चाळीस रुपये किलो. हे बघा, हे टोमॅटो आहेत, साठ रुपये अडीच किलो. कोणसा किलो वो और वो?
ये सत्तर रुपये ढाई.
हे बघा, सत्तर रुपये अडीच किलो. हे पण साठ रुपये अडीच किलो. हे बघा, हे साठ रुपये अडीच किलो टोमॅटो, साठ रुपये अडीच किलो. आणि बघा, इकडे पण साठ रुपये अडीच किलो टोमॅटो.
माल एक नंबर.
हा, माल एक नंबर. आणि मी नेहमी इथेच घेतो टोमॅटो.
किती? अडीच बस का जास्त गरज आहे?
हा, अडीच बस, अडीच बस, अडीच संपायला पाहिजे ना.
अडीच बस ना? अरे संपणार साहेब, हे नाशिकचा प्युअर माल आले आहे.
<laughs> नाशिकचा माल आहे का?
ओके.
हे बघा, साठ रुपयाला अडीच किलो. कसे किलो बघा, चोवीस रुपये किलो ना?
चोवीस रुपये किलो.
चोवीस रुपये किलो. पण तसे नाही, अडीच किलो घेतले तर बरे पडतात एक साथ.
आता स्वस्त झाले भाज्या.
हो. हे गवार कसे दादा?
हमारा अस्सी रुपये किलो है.
बघा, ऐंशी रुपये किलो गवार. सध्या गवार मार्केटमध्ये महाग आहे. आणि पापडी बघा, चाळीस रुपये किलो पापडी आहे.
पापड़ी चालीस रुपये किलो है.
आणि आपला फरसबी
पच्चीस साठ रुपये किलो है.
साठ रुपये किलो. अरे आपलं हे काय गेवडा?
हाँ, चालीस किलो है.
बघा, गेवडा चाळीस रुपये किलो. आणि इकडे वाटाणे आहेत भरपूर. कसे किलो आहेत?
एकशे वीस रुपये अडीच किलो. बघा, एकशे वीस रुपये अडीच किलो वाटाणे. बघा हे मटार. आणि हे बघा पावटा, कसा पावटा?
एक सौ बीस रुपये किलो है.
हे बघा एकशे वीस रुपये किलो पावटा. आणि इकडे पण हरभरा आहे. हरभरा कसा किलो?
अस्सी रुपये किलो है.
हे बघा ऐंशी रुपये किलो हरभरा. आणि तिकडे तूरडाळची शेंग आहे, कसं आहे ती?
साठ रुपये किलो है.
बघा साठ रुपये किलो तूरडाळची शेंग. और ये है राजमा ना, हे राजमा कसा?
अस्सी रुपये किलो है.
हे बघा राजमा आहे ऐंशी रुपये किलो हा राजमा. आणि बघा किती भाज्या आहेत तिकडे. आणि आपली व्हिडिओ सोबत शॉपिंग पण सुरू आहे ना. हे सामान सर्व आपण तिकडेच ठेवतो दुकानवाल्यांकडे, कारण सगळं अडीच अडीच किलोमध्येच घेतलं. आता मटार अडीच किलो, कांदे पाच किलो, सोबत टोमॅटो अडीच किलो, गाजर अडीच किलो. आणि इकडे परत एकदा आपल्याला शेवग्याची शेंग दिसली आहे. हे कशी आहे शेंग दादा? शंभर रुपये किलो. ही आता किलो आहे का? ही अर्धा किलो आहे. बघा ही पन्नास रुपयाची जुडी आहे अर्धा अर्धा किलोची, आणि शंभर रुपये किलो आहे बघा ही शेंग.
सेंग कितने का है? सौ रुपये किलो.
आणि इकडे पडवळ कसा आहे दादा?
हा पडवळ साठ रुपये किलो.
हा बघा साठ रुपये किलो पडवळ. आणि हा गिलका आहे ना, हा बघा गलका चाळीस रुपये किलो.
हा गलका चाळीस रुपये.
तर जुगुनीसारखाच दिसतो पण थोडा फरक आहे गलक्यामध्ये.
हा निनवा निनवा बोलते.
गलका आहे काय निनिवा.
इकडे
बघा आणि हे आपली दोडका, हा कसा किलो?
बीस रुपये.
हा बघा वीस रुपये किलो दोडका. आणि हा आपला पडवळ. काकडी पण वीस रुपये किलो. हे बघा काकडी वीस रुपये किलो आहे. हे बघा कारली चाळीस रुपये किलो. आणि बघा बारकीवाली भेंडी आहे, छोटी छोटी दिसते का भेंडी, ही तीस रुपये किलो ना. हे बघा ही तीस रुपये किलो. बघा सर्व असं आहे. आणि शिमला कसा आहे दादा? हे बघा शिमला मिरची आहे तीस रुपये किलो. हे बघा. आणि ते काय आहे? सुकी पापडी. ते कसे किलो आहे? हे बघा दीडशे रुपये किलो आहे सुकी पापडी. त्याला काहीतरी वेगळी भाजी दिसते पापडी. हे बघा ही एक वेगळ्या प्रकारची दुधी. आतापर्यंत तुम्ही लांबवाली दुधी बघितला असेल, आता हे बघा ही कशी आहे बघा दुधी,
साठ रुपये किलो भैया.
साठ रुपये किलो. हे बघा साठ रुपये किलो दुधी. आणि ब्रोकली आहे इकडे. ब्रोकली कसं आहे?
वो अस्सी रुपये किलो.
हे बघा ऐंशी रुपये किलो ब्रोकली. पण दुधी बघून जरा आश्चर्यचकित झालं. बघा दुधी कशी. आणि इकडे बघा वांगी बघा, कसलं वांग आहे बघा, हलकं आहे पण हे चाळीस रुपये किलो आहे, पण वजनाला हलकी वांगी आहे ती बघा ही हिरव्या कलरची चाळीस रुपये किलो. आणि बघा ही मोठीवाली मिरची कशी आहे मिरची?
अस्सी रुपये किलो.
हे बघा ही ऐंशी रुपये किलो आणि ही पण ऐंशी रुपये किलो. थोड्या कमी तिखट असतात पण चांगल्या असतात खायला, भजी वगैरे बनवून खायला. ऐंशी रुपये किलो कुठली पण घ्या. आणि ही बघा ही लालवाली मिरची एकशे वीस रुपये किलो. हळदी हे बघा हळद आहे ही हळद, ओली हळद कसं साठ रुपये किलो. हे बघा साठ रुपये किलो हळद. आणि आवळा कसा आहे? साठ रुपये किलो. हे बघा आवळा साठ रुपये किलो. आणि कच्ची पपई तो कसा आहे?
वीस रुपये किलो. बघा, ही पपई आहे वीस रुपये किलो, पण ही अख्खी घ्यायला लागेल आणि तुम्हाला एक किलोच्या वरच भरेल ही, वीस रुपये किलो. आणि आवळा आहे तुमचं साठ रुपये किलो. आणि बघा, इकडे कच्ची केळी पण आहेत, साठ रुपये किलो, पन्नास रुपये किलो. कुठली आहे ती केळी?
मद्रास.
मद्रास. दोन्ही हे बघा, दोन्ही पण मद्रासची आहे.
दोन्ही पण.
ती छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. आणि बघा, मार्केटमध्ये प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन भाजी आपल्याला बघायलाच मिळते. आज मिळतोय बंडा. हे बघा बंडा. हा कुठनं येतो बंडा दादा? आपला महाराष्ट्र मग?
गुजरात.
हे बघा, हा गुजरातमधली भाजी आहे ही बंडा. कसा आहे किलो हा?
आठशे रुपये किलो.
ऐंशी रुपये. हे बघा, ऐंशी रुपये किलो बंडा. आणि एक वेगळी भाजी.
एक कंद.
आणि हे बघा कंद. कसे हे कसे कंद दादा?
शंभर रुपये किलो.
हे बघा, शंभर रुपये किलो. लांबनं तुम्हाला बीट सारखे दिसतील, पण हे बघा, हे कंद आहे, पण याची साईज बघा केवढी असते, मोठे मोठे.
कच्चा कच्चा.
आणि हे बघा, कच्चे फणस भाजीला साठ रुपये किलो. या मार्केटमध्ये आले ना तुम्ही तर तुम्हाला कुठली भाजी मिळणार नाही असं होणार नाही. जी बघितली नसेल त्या पण भाज्या बघायला मिळतात. आता यांच्याकडे आहे तो बंडा, यांच्याकडे तो बंडा बघायला मिळाला. मागे लाईट आहे त्याच्यामुळे आपला चेहरा दिसत नाही क्लिअर, पण बंडा नावाची एक नवीन भाजी बघायला मिळाली, ती गुजरातची आहे. आणि असं बरंच काय काय आहे. आणि भोपळा कसा जातो तो?
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. हा कसा किलो आहे?
सत्तर रुपये किलो.
हा बघा, हा लालवाला भोपळा दिसतो, हा ऑरेंज, लाल पण नाही ऑरेंज म्हणते. हा सत्तर रुपये किलो आहे. आणि मद्रासी काकडी आहे कशी?
पन्नास रुपये किलो.
हे बघा, हे पन्नास रुपये किलो. असे भोपळ्याचे रेट आहेत. आता हा पण वीस रुपये किलो आहे, तो पण वीस रुपये किलो आहे. कोथिंबीर जुडी कशा दादा? हे बघा, वीस रुपये कोथिंबीरची जुडी. पुदिना दहा रुपये, पुदिना दहा रुपये. आणि पालक कसा दादा? दहा रुपये. बघा, पालकची जोडी पण दहा रुपये आहे. कोथिंबीर वीस रुपये आणि पुदिना तुम्हाला दहा रुपये. फ्लॉवर कसं आहे?
सौ का ढाई किलो, चालीस का किलो,
हे बघा, शंभर रुपये अडीच किलो फ्लॉवर आहे. आणि कोबी हे बघा, कोबी साठ रुपये अडीच किलो.
साठ रुपये ढाई.
मस्त डोंगर रचलाय कोबीचा, साठ रुपये अडीच किलो. अशा प्रकारे हे आपलं ए पी एम सीचं भाजी मार्केट एक्सप्लोर करून झालेलं आहे. आणि आपल्या पण बऱ्याचशा भाज्या घेऊन झालेल्या आहेत. बघा, गाडी लटकवले दिसतात का तुम्हाला? आणि हे सर्व पाच किलो कांदे, अडीच किलो गाजर, हे सगळं अडी अडीच किलोच आहे. आणि डिकीमध्ये पण टाकलं मी आज, सगळं अडीच किलोमध्येच घेतलं मी, असं अर्धा किलो एक किलो घेतलंच नाही. आणि ठीक आहे, पाच दहा रुपयाचा फरक पडतो अडीच किलो घेतल्यावरती, आणि एक किलोमध्ये थोडासा महाग पडतं पाच दहा रुपये, पण ठीक आहे. व्यवस्थित मार्केट आहे, चांगलं मार्केट आहे आणि सगळ्या भाज्या मिळणारं मार्केट आहे. आणि हे मार्केट कुठे आहे तर तुर्भे स्टेशनपासून पण जवळ आहे, वाशी स्टेशनपासून जवळ आहे. आणि ए पी एम सीचं भाजी मार्केट म्हटलं की गुगल मॅपवर पण आहे, म्हणजे तुम्ही गाडी नेत असाल तर. बाकी वाशी स्टेशनवरनं रिक्षा, बस सर्व काही मिळेल तुम्हाला. आणि इझी ॲक्सेसेबल मार्केट आहे आणि प्रसिद्ध असल्यामुळे सर्वांनाच माहिती आहे. ए पी एम सीचं भाजी मार्केट कोणाला विचारलं तर कोणी सांगेल तुम्हाला.
आणि हे मार्केट सकाळी चार वाजल्यापासून तर दुपारच्या दोन वाजेपर्यंत चालू असतं. कधी या मस्तपैकी, कधी सुट्टी नसते, एव्हरी डे चालू असतं, बंद असं कधीच नसतं. कधी या, अशा फ्रेश फ्रेश भाज्या घ्या आणि मेन म्हणजे स्वस्तामध्ये भाज्या घ्या आणि लॉटमध्ये घेऊन जावा आठवड्याच्या दोन आठवड्याच्या तुम्ही, आणि तुम्हाला मस्त स्वस्तामध्येच मिळतो. अशा आज मी घेतल्यात बरेचसे. आता कांदे मला तीस रुपयाने पडलेत, आपल्याकडे पंचेचाळीस पन्नास चाळीसपर्यंत आलेत, पण तीस रुपये म्हणजे दहा दहा रुपये वाचलेत ना, याचं याचं आपलं सोडून जातं याच्यामध्येच.
अकबर ने लिया था.
तर अ, ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा A P M C भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.